बातमी पावसाची आहे. आता गेल्या काही दिवसांपासून कोकणात गायब झालेल्या पावसाचं काल पुनरागमन झालंय. काल सायंकाळच्या सुमारास रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागात पावसाच्या सरी बरसल्या. पावसाने पाठ फिरवल्यानं कोकणातला शेतकरी चिंतेमध्ये सापडला होता. पण पावसाचं पुनरागमन झाल्यामुळे खोळंबलेल्या पेरणीच्या कामांना वेग मिळण्याची शक्यता आहे. अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन देसाई आहेत आपल्यासोबत. सचिन, कोकणामधल्या पावसाची काय स्थिती आहे ताजी?
तळ कोकणात अर्थात सिंधुदुर्गासह रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये काल दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत पावसानं चांगलीच हजेरी लावली.
हो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवलीमध्ये आज सकाळी 8:30 वाजेपर्यंत 24 तासामध्ये तब्बल 66 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर दोडामार्गमध्ये 61 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
बर.
मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात पडलेला हा पाऊस सर्वच ठिकाणी सारखा पडला नाहीये.
हो.
मालवणच्या भागामध्ये मात्र पावसानं काल दिवसभर पाठ फिरवली. मालवणमध्ये केवळ 1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
हो.
रत्नागिरी जिल्ह्यामध्येही तीच स्थिती होती.
बरं.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या मध्य रत्नागिरीच्या भागामध्ये पावसाचा हा जोर पाहायला मिळाला, मात्र उर्वरित ठिकाणी मात्र पाऊस थोडा कमी झाला.
हो. बर.
सर्वाधिक पाऊस खेडमध्ये 183 मिलीमीटरची नोंद झाली आहे, संगमेश्वरमध्ये 65 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर चिपळूणमध्ये 62 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर याचवेळी राजापूरमध्ये 78 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
बर. हो.
पाऊस होतोय मात्र तो सर्वत्र सारखा होत नाहीये.
बर.
मात्र या पावसानं कालच्या दिवसभरात त्या पावसानं एक गोष्ट केली आहे की जी शेतीची कामं सर्वच ठिकाणी रखडली होती त्यांनी मात्र वेग घेतलाय.
हो. हो.
काल दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत हा जो पाऊस झाला, मात्र आज सकाळचं चित्र वेगळं आहे.
हो.
पुन्हा एकदा पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र संपूर्ण कोकण किनारपट्टीत पाहायला मिळतंय. काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे असं वाटतंय, मात्र पाऊस पडत नाहीये.
बर. हो.
आज सकाळपासून या पावसानं कोकणामध्ये पुन्हा विश्रांती घेतली आहे.
बर. खरंय सचिन, आणि जसं तू सांगतोयस की काल पाऊस पडलेला होता, मात्र आज पुन्हा एकदा विश्रांती घेतली. अपेक्षा करूया की वरुण राजा पुन्हा एकदा आपला कृपा वर्षाव करेल कोकणावर. धन्यवाद सचिन या माहितीबद्दल.